नमस्कार, NARKAR VLOGSमध्ये तर आधी मी तुमचं सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो. आणि आजची व्हिडिओ आपली अशी असणार आहे, आपण जाणार आहोत लालबागला, कारण का लालबागच्या राजाचा आज जे काही लालबागच्या राजाला भेटवस्तू भाविकांनी अर्पण केले आहेत त्याचाच आज लिलाव आहे. तोच लिलाव आज आपण कव्हर करण्यासाठी लालबागला जाणार आहोत. तर आपण जास्त टाइमपास न करता ही व्हिडिओ इथे सुरू करूया. आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. फायनली लोकेशनला तर आलेलो आहे मी, पाठीमागे बघू शकता लालबागच्या राजाचा मंडपामध्ये ते मी.
मूर्तीच्या रूपाने आपण करूया. ही गणरायाची आकर्षक मूर्ती आहे. या मूर्तीचं वजन आहे
आता आपण जाऊया, अजून तर काही लिलाव चालू झालेला नाहीये, बट आपण तिकडे जाऊन बघूया अजून किती टाइम लागतो ते.
102 ग्रॅम आणि ही गणरायाची मूर्ती या ठिकाणी भाविकांनी लालबागच्या राजाचरणी अर्पण केली आहे.
चला तर मग.
13,000 रुपये चव्हाण, बोला. 15,000 रुपये मोगरे, संकेत मोगरे, 15,000 रुपये संकेत मोगरे, 17,000 रुपये नितीन दावडा, 19,000 रुपये संकेत मोगरे, 21,000 रुपये नितीन दावडा, 21,000 रुपये नितीन दावडा.
आणि आत्ताच चालू झालेलं आहे, पहिलीच वस्तू आहे राजाची.
गणरायाची आकर्षक मूर्ती या ठिकाणी लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केली आहे. 21,000 रुपये नितीन दावडा, एक वाल, बोला.
सुरुवात मूर्तीपासूनच झालेली आहे.
22,000 रुपये, 15,000, भद्रा, भद्रा, 22,000 रुपये भद्रा, 22,000 रुपये भद्रा, बोला. 22,000 रुपये भद्रा, एक वाल, 22,000 रुपये भद्रा, दोन वाल, 22,000 रुपये भद्रा, तीन वाल. या आजच्या लालबागच्या राजाच्या चरणी आलेल्या सोन्या चांदीच्या वस्तूच्या लिलावाचा शुभारंभ सन्माननीय भद्रा यांनी ही 22,000 रुपयाची गणरायाची मूर्ती खरेदी करून या लिलावाचा शुभारंभ केलेला आहे.
पहिलीच मूर्ती
भद्रा, बोला.
आणि पहिली वस्तू राजाची खरेदी केलेली आहे.
11,000 रुपये चिराग, 12,000 रुपये गांधी, 12,000 रुपये गांधी,
खूपच
12,000 रुपये गांधी, 13,000 रुपये चिराग, 13,000 रुपये चिराग, 13,000 रुपये चिराग, 15,000 रुपये गांधी, 15,000 रुपये गांधी, 15,000 रुपये गांधी, बोला.
पहिले वस्तू खरेदी करणारे लालबागच्या राजांची.
17,000 रुपये चिराग, 17,000 रुपये चिराग, 18,000 रुपये गांधी, 18,000 रुपये गांधी. लालबागच्या राजाचरणी अर्पण झालेले या मोदकाची 18,000 रुपये गांधी, बोला. 20, 1, 21,
21 चिरा.
21,000 रुपये चिराग, 21,000 रुपये चिराग, 23,000 रुपये गांधी, 23,000 रुपये गांधी, बोला 23,000 रुपये गांधी, 23,000 रुपये गांधी एक वाल, 23,000 रुपये गांधी दोन वाल, 24,000 रुपये भद्रा, 24,000 रुपये भद्रा, 25,000 रुपये गांधी, 25,000 रुपये गांधी, 25,000 रुपये गांधी एक वाल, 25,000 रुपये गांधी दोन वाल, 26,000 रुपये भद्रा, 27,000 रुपये गांधी, 27, 30,000 रुपये भद्रा, 30,000 रुपये भद्रा, 30,000 रुपये भद्रा एक वाल, 30,000 रुपये भद्रा दोन वाल, 30,000 रुपये भद्रा तीन वाल. बोला गणपती बाप्पा. 1000 रुपये गांधी,
इकडे बाईक पण आलेली आहे. लालबागच्या राजाला बाईक पण अर्पण केलेली
12,000 रुपये पिंकी.
12,000 रुपये पिंकी, ते 14,000 रुपये गांधी, 14,000 रुपये गांधी, 14,000 रुपये गांधी एक वाल, 14,000 रुपये गांधी,
एका भक्ताने, त्याचा सुद्धा आज लिलाव होणार आहे.
15,000 रुपये पिंकी.
15,000 रुपये पिंकी, 16,000 रुपये गांधी, 16,000 रुपये गांधी, 16,000 रुपये गांधी एक वाल, बोला 16,000 रुपये गांधी दोन वाल, 16,000 रुपये गांधी तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया. यांनीच आपल्या राजाची पहिली मूर्ती घेतलेली आहे. या लोकांनी, याच काकांनी घेतली आपली. बघू शकता खूपच सुंदर सुंदर अशा मूर्त्या सुद्धा आहेत तिकडे.
लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा 91 वर्षातील हा 21,000 रुपये चिराग, 21,000 रुपये चिराग, 21,000 रुपये चिराग, 25,000 रुपये,
1,01,000 रुपये बघता अडीच वाल, 1,01,000 रुपये बघता 2.75 वाल, 1,01,000 रुपये बघता 2.75 वाल, 1,01,000 रुपये बघता 3 वाल. बोला गणपती बाप्पा. 830 ग्राम मंडळाच्या वतीने 30,000 रुपये. बोला 31,000 रुपये मोहित, 31,000 रुपये मोहित मात्रे, 35,000 रुपये मात्रे, 35,000 रुपये मात्रे, 36,000 रुपये मोहित, 36,000 रुपये मोहित, 41,000 रुपये अशोक, 41,000 रुपये अशोक, 41,000 रुपये अशोक, 42,000 रुपये मात्रे, 42,000 रुपये मात्रे, 45,000 रुपये अशोक, 46,000 रुपये मोहित,
36. Mhatre. Mhatre. 46. Mohit.
51,000 रुपये अशोक, 51,000, 52,000 रुपये मोहित, 52,000 रुपये मोहित, 52,000 रुपये मोहित दोन वाल, 52,000 रुपये मोहित अडीच वाल, 52,000 रुपये मोहित 2.75 वाल, 52,000 रुपये मोहित 2.75 वाल, 52,000 रुपये मोहित 2.75 वाल, 52,000 रुपये मोहित 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
1000 रुपये अशोक, 1,11,000 रुपये अशोक दोन वाल, 1,11,000 रुपये अशोक अडीच वाल. बोला. 1,21,000 रुपये मात्रे, 1,21,000 रुपये मात्रे दोन वाल, 1,21,000 रुपये मात्रे अडीच वाल, 1,33, 1,33,000 रुपये महेंद्रकर दोन वाल, 1,33,000 रुपये महेंद्रकर अडीच वाल, 1,40,000 रुपये, 1,40,000 रुपये मात्रे, 1,40,000 रुपये बसून घ्या ना तुम्ही. 1,41,000 रुपये महेंद्रकर, 1,41,000 रुपये महेंद्रकर, 1,42,000 रुपये महेंद्र मात्रे, 1,42,000 रुपये मात्रे, 1,42,000 रुपये मात्रे दोन वाल, 1,42,000 रुपये मात्रे अडीच वाल, 1,42,000 रुपये मात्रे 2.75 वाल.
नितीन पाटील.
किती
44.
नाव नाही, किती?
44.
1,41,000 रुपये, 43,000 रुपये, 1,43,000 रुपये नितीन, 1,44,000 रुपये मात्रे, 1,51,000 रुपये अशोक, 1,51,000 रुपये अशोक अडीच लाख, 1,52,000 रुपये मात्रे, 1,52,000 रुपये मात्रे दोन वाल, 1,53,000 रुपये नितीन, नितीन ना यतीन, यतीन, 1,53,000 रुपये यतीन, 1,54,000 रुपये मात्रे, 1,54,000 रुपये मात्रे 2.75 वाल, 1,54,000 रुपये मात्रे 2.75 वाल, 1,54,000 रुपये मात्रे 2.75 वाल, 1,54,000 रुपये मात्रे 3 वाल.
नितीन पाटील.
बोला गणपती बाप्पा. उमेश, उमेश वस्तू,
मोरया.
हा तो मूषक आहे जो 1 लाख ला गेलेला आहे.
उमेश परत घ्या, अजून घ्या अजून.
बॅट ही आलेली आहे, ही पहिली बॅट आहे आणि बॅट सुद्धा अर्पण केलेली आहे.
एक क्रिकेट बॅट अर्पण केली आहे. या बॅटची किंमत मंडळाच्या वतीने 1,000 रुपये. बोला 1,000 रुपये, 1,000 रुपये. बोला किती? हे काय 2,000, 2,000 रुपये संकेत मोगरे, 5,000 रुपये रुद्र, 5,000 रुपये रुद्र. बोला 6,000 रुपये संकेत मोगरे, 6,000 रुपये संकेत मोगरे, 11,000 रुपये 11,000 रुपये दुवांग, ध्रुवान, ध्रुवान, युवांग, युवांग 11,000 रुपये युवांग, 11,000 रुपये युवांग, 12,000 रुपये संकेत मोगरे, 12,000 रुपये संकेत मोगरे, 15,000 रुपये युवांग, युवांग, 15,000 रुपये युवांग, 15,000 रुपये युवांग दोन वाल, 15,000 रुपये युवांग अडीच वाल, 15,000 रुपये युवांग 2.75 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 वाल, 15,000 रुपये युवांग 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
10,000ला बॅट गेलेली आहे लालबागच्या राजाच्या चरणी जी अर्पण केलेली. सोन्याचा बिस्किट सुद्धा आलेलं आहे.
7.50.
7,50,000 रुपये जाधव, संदीप जाधव, 7,50,000 रुपये संदीप जाधव. बोला 7,50,000 रुपये संदीप जाधव दोन वाल, 7,50,000 रुपये संदीप जाधव अडीच वाल, 7,55,000 रुपये नाना वेदक, 7,55,000 रुपये नाना वेदक. बोला 7,55,000 रुपये नाना वेदक दोन वाल, 7,60,000 रुपये संदीप जाधव दोन वाल, 7,60,000 रुपये संदीप जाधव अडीच वाल, 7 लाख 7,61,000 रुपये संजू जैन, 7,61,000 रुपये संजू जैन दोन वाल, 7,61,000 रुपये संजू जैन, 7,62,000 रुपये, 7,65,000 रुपये संजू जैन. बोला 7,65,000 रुपये संजू जैन अडीच वाल, 7,70,000 रुपये संदीप जाधव, 7,70,000 रुपये संदीप जाधव अडीच वाल, 7,70,000 रुपये संदीप जाधव 2.75 वाल, 7,70,000 रुपये
71.
7,71,000 रुपया संजू जैन, 7,71,000 रुपये संजू जैन दोन वाल, 7,71,000 रुपये संजू जैन अडीच वाल, 7,71,000 रुपये संजू जैन 2.75 वाल, 7,71,000 रुपये संजू जैन 2.75 वाल जाधव, 7,71,000 रुपये संजू जैन 2.75 वाल, 7,71,000 रुपये संजू जैन 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
रुपये लक्ष्मी कलशा मंडळाच्या वतीने 90,000 रुपये, 1 लाख रुपये मनीष, 1 लाख रुपये मनीष, 1,05,000 रुपये अण्णा,
1 लाख रुपये. 1,11,000. 1,11,000 महेंद्रगड.
1,11,000 रुपये महेंद्रगड, 71,000 रुपये अजमेरा 2.75 वाल, 1,71,000 रुपये अजमेरा 2.75 वाल, 1,71,000 रुपये अजमेरा 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
भाविकांनी डायमंड सुद्धा लालबागच्या राजाला अर्पण केलेलं होतं, तेच आता लिलावाला काढलेले आहे.
लॅब ग्रोन आहे. 35,000 रुपये अण्णा, 41,000 रुपये अशोक, 41,000 रुपये अशोक, 45,000 रुपये अण्णा, 51,000 रुपये अशोक, 51,000 रुपये अशोक, 51,000 रुपये अशोक, 55,000 रुपये नाव बोला ताई,
गोसर गोसर
55,000 रुपये गोसर, 55,000 रुपये गोसर, रुपये गोसर 2.75 वाल उमेश परदा, 72,000 रुपये गोसर 2.75 वाल, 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 72,000 रुपये गोसर 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
साठी आसनस्थ आहेत बाजूला. मंडळाच्या वतीने 25,000 रुपये. 51,000 रुपये हर्ष. 60,000 रुपये विजय. चांदीची आहे मूर्ती. 61,000 रुपये केतन. 65,000 रुपये मनीष. 71,000 रुपये विजय. 71,000 रुपये विजय 2 वार. 81,000 रुपये चिराग शाह. 91,000 रुपये मोहित 2 वार. 91,000 रुपये मोहित 2.5 वार. 92,000 रुपये चेतन. 92,000 रुपये चेतन. 92,000 रुपये चेतन. 93,000 रुपये मोहित. 93,000 रुपये मोहित 2 वार. 93,000 रुपये मोहित 2.5 वार. 95,000 रुपये चेतन. 96,000 रुपये मोहित. 1 लाख रुपये मोहित. 1 लाख रुपये मोहित. 1,01,000. 1,01,000 रुपये चेतन. 1,05,000. 1,05,000 रुपये मोहित. 1,05,000 रुपये मोहित 2 वार. 1,08,000 रुपये चेतन. 1,11,000 रुपये मोहित. 1,11,000 रुपये मोहित. 1,11,000 रुपये मोहित 2 वार. 1,11,000 रुपये मोहित 2.5 वार. 1,11,000 रुपये मोहित 2.75 वार. 1,11,000 रुपये मोहित. 1,15,000 रुपये चेतन. 1,21,000 रुपये मोहित. 1,21,000 रुपये मोहित 2 वार. 1,21,000 रुपये मोहित 2.5 वार. 1,22,000 रुपये चेतन. 1,22,000 रुपये चेतन. 1,22,000 रुपये चेतन 2 वार. 1,23,000. 1,23,000 रुपये मोहित. 1,25,000 रुपये चेतन. 1,26,000 रुपये मोहित. 1,26,000 रुपये मोहित.
1,30,000 रुपये चेतन. 1,30,000 रुपये चेतन दोन वाल. 1,30,000 रुपये चेतन अडीच वाल. 1,30,000 रुपये चेतन अडीच वाल. 1,30,000 रुपये चेतन 2.75 वाल. 1,30,000 रुपये चेतन 2.75 वाल. बोला मोहित. 1,30,000 रुपये चेतन 2.75 वाल. 1,30,000 रुपये चेतन 2.75 वाल. 1,30,000 रुपये चेतन 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
स्टेजवर जे भाविक आहे,
फायनली बॅट आलेली आहे. एक बॅट तर गेलेली आहे आणि आता ही दुसरी बॅट आहे.
गणराय चरणी लेदरची बॅट आलेली आहे. MRF कंपनीचं स्टिकर आहे, लोगो आहे त्याच्यावर. मंडळातर्फे 5,000 रुपये. सीझन बॅट आहे. 6,000 रुपये. रुद्र किती? 11,000 रुपये रुद्र दोन वाल. 12,000 रुपये संकेत मोगरे. 29,000 रुपये रुद्र 2.75 वाल. 29,000 रुपये रुद्र 2.75 वाल. 29,000 रुपये रुद्र 2.75 वाल. 29,000 रुपये रुद्र 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
जय गणेश. एका भाविकांनी लालबागच्या राजा चरणी गदा अर्पण केली होती. 5,000 मंडळाच्या वतीने 5,000 रुपये. बोला. 5 हा 10,000 रुपये हर्ष.
10,000 हर्ष.
10,000 रुपये हर्ष. बोला. 10,000 रुपये.
11,000 परेश.
11,000 रुपये परेश. 12,000 रुपये हर्ष. 21,000 रुपये लता फार्मा. 25,000 रुपये अण्णा. 25,000 रुपये अण्णा दोन वाल. 26,000 रुपये हर्ष. 27,000 रुपये गौतम. 30,000 रुपये अण्णा. 30,000 रुपये अण्णा दोन वाल. 30,000 रुपये अण्णा अडीच वाल. 30,000 रुपये अण्णा 2.75 वाल. 30,000 रुपये अण्णा 2.75 वाल.
31,000 म्हात्रे.
31,000 रुपये कोण?
म्हात्रे.
मात्रे. 31,000 रुपये मात्रे. बोला. 31,000 रुपये मात्रे दोन वाल. किती? 35,000 रुपये अण्णा. 35,000 रुपये अण्णा. 40,000 रुपये दीपक. 40,000 रुपये दीपक. 40,000 रुपये दीपक. बोला. 41,000 रुपये अण्णा. 41,000 रुपये अण्णा. 41,000 रुपये अण्णा. 50,000 रुपये दीपक. 50,000 रुपये दीपक. 50,000 रुपये दीपक दोन वाल. 51,000 रुपये अण्णा युवान. 51,000 रुपये युवान. 51,000 रुपये युवान.
51,000 रुपये युवान दोन वाल, 51,000 रुपये युवान अडीच वाल, 51,000 रुपये युवान 2.75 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 वाल. बोला गौतम. 51,000 रुपये युवान 2.75 वाल, 51,000 रुपये युवान 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
गज लालबागच्या राजाचा गजमुख त्याच्या सोनपट्टा लालबागच्या राजाला एका भाविकाने अर्पण केलेलं होतं. या सोनपट्ट्याची मंडळाच्या वतीने किंमत आहे 5,000 रुपये. बोला. 11,000 रुपये म्हणून अशोक, 11,000 रुपये अशोक. 25,000 रुपये तावडा. बोला. 26,000 रुपये संकेत मोगरे. 1,000 रुपये युवान. 42,000 रुपये युवान अडीच वाल, 42,000 रुपये युवान 2.75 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 वाल, 42,000 रुपये युवान 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
आणि फायनली बाईक आलेली आहे लिलावाला.
इन्शुरन्स 11,432 रुपये भरायचे आहेत आणि इतर 3,316 रुपये देखील भरायचे आहेत.
ही वाली बाईक आहे, ही वाली बाईक आहे लिलावासाठी आलेली आहे.
बाईकला बोली लावण्याच्या आधी, बोली लावल्यानंतर जी किंमत त्या किमतीवर तुम्ही घ्याल, त्यानंतर RTO ला 12,099 रुपये, इन्शुरन्स 11,432 रुपये आणि इतर 3,316 रुपये, एकूण 26,847 रुपये तुम्हाला आणखी भरायला लागतील बोली लावल्याच्या नंतर. मंडळाच्या वतीने 75,000 रुपये, मंडळाच्या वतीने 75,000 रुपये. किती? अरे काय, 80,000 रुपये युवान. 1 लाख जुमलेदार, 1 लाख रुपये जुमलेदार. 1,10,000 रुपये युवान, 1,10,000 रुपये युवान दोन वाल. 1 लाख, 1 लाख किती? 1,11,000 रुपये संकेत मोगरे, 1,11,000 रुपये संकेत मोगरे दोन वाल. 1,15,000 रुपये युवान दोन वाल. 1 लाख किती संकेत काय? 1,20,000 रुपये संकेत मोगरे, 1,20,000 रुपये संकेत मोगरे दोन वाल. 1,20,000 रुपये संकेत मोगरे. 1,25,000 रुपये युवान. 1,30,000 रुपये संकेत मोगरे, 1,30,000 रुपये संकेत मोगरे दोन वाल. 1,30,000 रुपये संकेत मोगरे अडीच वाल. 1,30,000 रुपये संकेत मोगरे 2.75 वाल. 1,35,000 रुपये युवान, 1,35,000 रुपये युवान. 1,40,000 रुपये संकेत मोगरे, 1,40,000 रुपये संकेत मोगरे दोन वाल. 1,40,000 रुपये संकेत मोगरे अडीच वाल. 1,51,000 रुपये युवान, 1,51,000 रुपये युवान दोन वाल. 1,51,000 रुपये युवान.
1,51,000 रुपये युवान 2.75 वाल. 1,51,000 रुपये युवान 2.75 वाल. 1,51,000 रुपये युवान 2.75 वाल. 1,51,000 रुपये युवान 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
आणि फायनली बाईक गेलेली आहे 1,51,000ला. विवान या भक्तांनी घेतलेली आहे लालबागच्या राजाच्या.
600 मिलीग्राम मंडळाच्या वतीने 90,000 रुपये.
लोकांनी लालबागच्या राजाला जी बाईक अर्पण केलेली ती बाईक घेतलेली आहे या लोकांनी.
1 लाख रुपये लता फार्मा. उमेश, 1 लाख रुपये लता फार्मा.
1,51,000, 51,000
13 ग्राम 600 मिलीग्राम.
या लोकांनी घेतलेली आहे ही बाईक.
1 लाख रुपये लता फार्मा. 1 लाख किती? 1,10,000 रुपये गौतम.
बॅग सुद्धा या लोकांनीच घेतल्या, दोन्ही पण बॅग.
1,10,000 रुपये गौतम 2 वार. 1,10,000 रुपये गौतम 2.5 वार. 1,10,000 रुपये गौतम.
फायनली हे चक्र सुद्धा आलेलं आहे लालबागच्या राजाला, जे भाविकांनी चक्र हे केलेलं
भाविकांनी थोडा बसून घ्यावे, कृपया भाविकांनी थोडं बसून घ्या.
गणरायाच्या चरणी
चक्र सुद्धा आलेलं आहे. आता हे चक्र बघूया कितीला जातं ते.
उजव्या बोटावर बाप्पाला चढवलेलं चक्र, सुदर्शन चक्र बोलू शकतो आपण त्याला. चांदीचं चक्र आहे, त्याच्यावर सोन्याचा पाण्याचा मुलामा चढवलेला आहे. आणि हे विशेष म्हणजे हे चक्र गणपती बाप्पाला शेवटच्या दिवशी चढवलं होतं. एकूण वजन आहे 950 ग्रॅम. मंडळाच्या वतीने 55,000 रुपये, 71,000 रुपये हर्ष, 80,000 रुपये सनी,
75 अजित, 75 अजित.
80,000 रुपये, 90,000 रुपये महेंद्रकर, 65,000 रुपये आरडी अडीच वार, 1,65,000 रुपये आरडी 2.75 वार, 1,65,000 रुपये आरडी 2.75 वार, 1,65,000 रुपये आरडी 3 वार. बोला गणपती बाप्पा.
89 ग्रॅम आणि 600 मिलीग्रॅम, 989 ग्रॅम आणि 600 मिलीग्रॅम वजनाचा हा हार, सोन्याचा अत्यंत सुबक असा हार मंडळाच्या वतीने
1 किलोचा सोन्याचा हार आता आलेला आहे लिलावासाठी. फक्त 1 किलोला 440, 400 मिली कमी आहे बस. तर हा बघूया कितीला जातो ते.
मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 69,27,000 रुपये. बोला.
69 लाख स्टार्टिंगच किंमत गेलेली आहे.
लालबागच्या राजाचरणी अर्पण केलेला हा सुंदर असा सोन्याचा हार 989 ग्रॅम आणि 600 मिलीग्रॅम इतक्या वजनाचा हा हार आहे. 69,27,000 एवढी याची किंमत आहे मंडळाच्या वतीने. बोला. बोला. राजेंद्र लांजवळ, लालबागच्या राजाचा.
69 लाखाला गेलेला आहे.
69 लाखाला गेलेलं आहे हे.
मंडळाचे सल्लागार राजेंद्र लांजवळ 69,31,000 रुपये. एक वाल लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेला हा अत्यंत सुरेख नक्षीकाम केलेला हार 989 ग्रॅम आणि 600 मिलीग्रॅम, जवळजवळ 1 किलो वजनाचा हा हार आहे. 69,31,000 रुपये राजेंद्र लांजवळ एक वाल. बोला 69,31,000 रुपये राजेंद्र वामन लांजवळ दोन वाल. 69,31,000 रुपये राजेंद्र वामन लांजवळ तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
69,31,000ला हा 1 किलोला फक्त 400 मिलीग्राम कमी आहे हा हार गेलेला आहे. आणि फायनली लिलाव संपलेला आहे, सर्व काय विक्रीला गेलेलं आहे. खूपच मस्त मजा आली लिलावाचा आनंद घेताना. खूपच लालबागच्या राजाच्या ज्या काही भाविकांनी भेटवस्तू राजाला अर्पण केलेल्या त्यांचा सर्वांचा लिलाव आता झालेला आहे आणि खूपच वस्तू महाग महाग सुद्धा गेलेल्या आहेत, पण भाविकांनी त्या घेतल्या सुद्धा आहेत लालबागचा राजाचा आशीर्वाद म्हणून. तर आपण पण आता खूपच मस्त मजा घेतलेली आहे इकडे. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया.